आर्चे, काय चाललंय ग तुझं आता?
माझं माझं कुठं काय चाललंय तर?
नाही, मी बघते ग, तुझं वागणं आता जरा बदललंय ग.
काय म्हणतीस निशे, माझं वागणं बदललंय?
हो, म्हणजे बघ की कॉलेजमध्ये कशी वागत्यास, तुझ्या नजरा कुठं कुठं फिरत्या त्या माहितीये की मला.
निशे, काय बोलतीस तू?
काय बी कशाला बोलत्या तवा, जी डोळ्यांना दिसतंय तीच बोलत्या. म्हणजे बघ, कॉलेजमध्ये तुझं लक्ष नसतंय आणि तुझी नजर गरा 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 सगळीकडे फिरत असते.
म्हणजे?
म्हणजे आता बघ, तुला जर सगळं ऐकायचंच असेल तर मी सगळं सांगते.
निशे, काय सांगायचं ते सांग.
बरं, तुला आता ऐकायचंच आहे तर मग सगळं स्पष्ट सांगते. त्या दिवशी राहुल्याची आणि सिनियर गँगवाल्यांची भांडणं झाली तेव्हा तिला पण आनंद झालाच की, पण तुला जरा जास्तच आनंद झाला ग. आणि सरांनी विचारलं नोट्स कंप्लीट आहेत का, तर मोठं तोंडवर करून म्हणलीस की माझ्या नोट्स कंप्लीट आहेत त्या. आणि राहुल्याच्या नोट्स कंप्लीट नव्हत्या, राहुल्या आणि दीपीला बाहेर काढलं तेव्हा कशाला उठलीस टच किरण आणि म्हणलीस माझ्या पण नोट्स कंप्लीट नाही त्या.
निशे, तू समजतेस तसं काहीच नाही बघ.
काहीच नाही? मग सर शिकवत असते ती तेव्हा तुझं ध्यान कुठं असते?
ए निशे, तू लय बोलायला लागलीस बरं का आता, कुठला अर्थ कुठं पण जोडायला लागलीस.
बरं बया, राहू द्या, आम्हाला सगळं माहिती आहे. कुठलं क्रॉस कनेक्शन कुठं जोडलंय, कुठले धागे जोरे एकात एक गुंफले गेलेत, सगळं माहिती आहे आम्हाला.
निशे, तोंड बंद ठेव बरं का.
बरं बया, करती तोंड बंद. आलं क्रॉस कनेक्शन नाही काय क्रॉस कनेक्शन.
काय?
दीपू, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
अर्चे, दीपूचा वाढदिवस आहे आज, विश नाही करणार तिला?
करणार आहे की.
हा मग कर की.
Happy birthday. Thank you.
राहुल्या, ते बघ दीपूचा वाढदिवस आहे, चल जाऊन विश कर.
माझ्यापेक्षा तुलाच लय काय झाले रे.
अरे तसं नाही, वाढदिवस आहे तिचा, दिसली म्हणलं विश नको करायला.
नको नको, हे तर नाही करायचं विषय.
हे तर नाही करायचं म्हणजे?
पोरी येत्या.
हा मग अरे चल की जाऊन विश करू, तेवढंच तुमचं टच टच.
हात खाली घे. नको नको, कॉलेजमध्ये बघू काय असेल ते. येतो बरं ये.
अगं निशे, मोबाईलमध्ये काय बघत्यास?
अगं तिची स्टोरी कोणी कोणी ठेवल्या ती बघते.
कोणी कोणी ठेवल्या?
अगं ही बघ की, शितलीनं बी ठेवल्या.
अगं ह्या दोघींचं कधीच पटत नाही, हिनं कशी काय ठेवली?
काय माहिती, आकाशनं बी ठेवल्या ग.
ह्यानं पण ठेवलं वे?
होय, आणि ऋताने बी ठेवल्या ग.
बघू.
ते बघ माऊली.
हा मग आपण काय करायचं त्याचं?
अगं त्याचा बी आज बड्डे आहे म्हणून तर चुरून चुरून निघालाय.
तुला बरं सगळ्यांचे बड्डे माहीत आहेत.
असू दे, चल जरा त्याची मज्जा करू. चल Mauli, Mauli,
Nisha,
happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
हे जरा हळू बोंबाल की, अख्ख्या कॉलेजला कळलं पाहिजे काय माऊलीचा बड्डे आहे ती. इथली पोरं काही शाणे आहेत ती. जर त्यासनी कळलं माऊलीचा आज वाढदिवस आहे तर कॉलेजमध्ये आज जायच्यात मला फाडतील.
फाडतील म्हणजे?
म्हणजे पार्टी मागतील ग असं म्हणतोय ते. बरं माऊली, आमच्या दोघीसनी देशील का पार्टी?
दोघीसनी? तुला एकटीला देतो की.
माऊली
बर देतो दोघीसनी, पण एक आठाया
काय
20 रुपये खर्च करायचं आणि पोट भरून खायचं.
येडा बिडा आहे का रे जरा तू? त्यापेक्षा एक काम कर, आम्ही दोघीच तुला 20 रुपये देतो, तूच तुझं पोट भरून खा. मूर्ख कुठला.
हे निशे, आवाज चढवू नकोस. आमच्या आईनं काय सांगितलंय माहित आहे का? कोण आवाज चढून बोलत असेल ना त्याच्या डबल आवाज चढवायचा.
चढव की मग, तोंडात आवाज फुटतोय का?
ए निशे, जाईत ना. ए तू पण जा, चल निघ.
निघाले.
चल.
20 रुपयाची पार्टी देते, तुझ्या बापाने दिलेली का?
आईला माझं चाललंय आपलं चोरीचा मामला आणि हळूहळू बोंबला, आणि ह्यांचं म्हणजे मोठ्यानं बोंबला. कशाला, जाऊ दे, नाही दिलं म्हणून काय होतं, राहू दे.
अरे बड्डे आहे भावाचा, जल्लोष साऱ्या गावाचा. अरे बड्डे आहे भावाचा, जल्लोष साऱ्या गावाचा.
ए, कुठल्या भावाचा बर्थडे?
अरे बड्डे आहे भावाचा, जल्लोष साऱ्या गावाचा.
अरे गाड्या, कुठल्या भावाचा बर्थडे?
अरे दीपूचा आहे.
दीपू भाऊ आहे काय?
अरे भाऊ असू नाही तर बहीण असू, बड्डे म्हणले आपल्याला काय गाणं म्हणायचं. अरे बड्डे आहे भावाचा जल्लोष.
ए अरे गप.
वीस बीस केलं का नाही तिला?
अरे बाब्या, मी पण तेच म्हणत होतो, जाऊन विश करायचं, तेवढंच आपल्या हाताला टच टच.
ए काय टच तुझं? अरे तिथं पुरी होत्या कॉलेजमधल्या, कसं विश करणार जाऊन?
ए आता पुरींचं आपल्याला काय घेणं देणं नाही, तू तिचा आणि ती तुझी, संपला विषय. राहुल्या एक काम कर, आज तुझा बर्थडे ना, तुझ्यामुळे ती लय खुश असणार आहे आज. हा डायरेक्ट लगेच प्रपोजच करून टाक की लगेच. हो
प्रपोज?
राहू दे, प्रपोज तुझ्या ह्यानं काय होणार नाही. बरं एक काम करू, आज आपण या कॉलेजमध्ये राडा करू, तुझा बर्थडे आपण कॉलेजमध्येच करायचा. एक 500 रुपयेवाला असा मोठा लटके घेऊन ये, 50-100 रुपयाची कॅडबरी हातभर. अजून काय काय आवडतं रे दीपूला?
गळ्यातलं लॉकेट, हातातलं ब्रासलेट, तो टेडी कुची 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 आणि ती हटवाली उशी.
ए राहुल्या नक्की दीपू तुझ्या घ्यायचे.
ए बाब्या, त्याचीच आहे.
अरे तू का सांगायला लागलाय मग?
अरे राहुलनेच मला सांगितलंय दीपूला काय काय आवडतंय ते.
तुझी बोलला ना तुला आवडतं तेवढं जाऊन सगळं घेऊन यायचं. हा आज क्लासला दांडे जाऊ मग घेऊन या. ए आज का वसाडा का तोंड केलंय? पैसे विचारायचे ना?
पैसे आहे ती.
हा मग निघा, आपण आज फुल राडा करून टाकायचं College. हा निघा चला.
बड्डे आहे भावाचा, जल्लोष साऱ्या गावाचा.
दोरे बाय, काय काय सांगूया?
दोन वडापाव, दोन समोसा, दोन पॅटीज, चायनीज राईस, पावभाजी, मिसळ.
बर, अजून?
बस.
आणि मी दोन स्टिंग आणि एक मॅगी सांगतो.
सांग.
तुर्या, मी तुला आधीच सांगितलेलं माझ्याकडं फक्त 100च रुपये आहे ते म्हणून. 100तच काय घ्यायचं असलं तर घे, नाहीतर राहू दे.
ए माऊली, आज काय आहे? काय आहे?
काय वाढदिवस.
आणि स्वतःच्या तोंडानं कबुली दिल्यास की काय खायचं ते खावा, पण कॉलेजमध्ये कुणाला कळता कामा नाही. दिल्यास का नाही? काय लय?
अरे कुठं बसलायस?
कुठं म्हणजे कॅन्टीनमध्ये बसलोय, मला काय कळलं नाही.
मग कॅन्टीन कुठं आहे?
कॅन्टीन कॉलेजमध्ये.
College कुणाचं आहे?
College तुझ्या बाचन
ए पप्पाचं म्हणायचं, पप्पाचं.
पप्पाचं.
हां, देणारच का नाही तू?
तुला आधी सांगितलंय मी 100च्या वर देणार नाही म्हणजे नाही. तुझ्या बाचचं College असलं म्हणून काय झालं? तुझा का बा इथं बिल येऊन बागवणार आहे वी?
ए आपलं वया असतं कोऱ्या आणि आपल्याला म्हणते डोऱ्या, कळलं का? उगं डोक्यात जाऊ नको सांगतोय बरं का. देणारच का नाही एकदा सांग.
नाही देणार, काय करायचं ते करू.
काय करायचं करू.
नाही देणार.
नाही.
कोण आलाय? ए, माऊलीचा बड्डे आहे.
कसं सांगतो?
बघ आता कसे फाडते ते.
हो, 3 स्प्राईट द्या. पैसे तो बघा, तो माऊली देईन.
हो, मी नाही देणार, डोळ्याकडनं घ्या.
अय, गपगुमान पैसे द्यायचं.
देतो म्हणून, देतो म्हणून नाही मारतोय, देतो म्हणून.
देतो.
हां, अजून काय घ्यायचं असलं घ्या. मारतील मारतील.
नको.
हो, द्या तुम्ही.
माऊल्या, आमची ऑर्डर सांगू दे का अजून कोणाला तर सांगू दे?
नको बाबा, तुझी ऑर्डर सांग, तुला काय पाहिजे ते घे, पण कालवा तेवढा करू नकोस.
मग घ्या, द्या ऑर्डर.
सांगूया?
द्या.
मग सांगितलं तेच का?
अर्धा की.
लई फुकट्या बोड्याचा आहे तू नव, ही फुकटाय.
हे
काय रे, वर्गात बसाय सोडून तुम्ही इथं का बसला म्हणतो मी? मी सर हंबे, सर्वांना देतो मी तांबे. काय रे, का बसला इथं?
बड्डे आहे का?
बड्डे?
काका, एक मिसळपाव, एक मॅगी, दोन स्टिंग.
तुझा वाढदिवस असतं का रे? तुला शुभेच्छा बघा.
Thank you.
हा ठीक आहे. मग काहीतरी ऑर्डर दे की म्हणतो मी.
हो, ऑर्डर.
हा.
धरूया.
अरे कुसबुसता काय?
सर, काय मागवायचं आहे?
हे बघा, बाकीचे मी काय घेत नसता म्हणते मी, मला फक्त जिरा सोडा दे म्हणतो मी.
मग या, एक जिरा सोडा.
ग्लास पण आणा म्हणतो मी.
बर बर काका, हे सगळं तयार करा. पहिले एक जिरा सोडा आणि एक ग्लास द्या.
सर घ्या.
घेतो की म्हणतो मी. छान असतं बघा. काय वास असता बघा. अजून थोडं घेतो म्हणतो मी. चांगलं लागतं म्हणतो मी. घेतो घेतो बघा सगळं म्हणतो मी. गार गार वाटत असत म्हणतो मी. मला खुश केलं बघा तू.
एवढं संपवता म्हणतो मी, एवढं सगळं संपवता म्हणतो मी. मस्त वाढदिवस झाला बरं का तुझा. हा
लागा रावल्या, मला आत्ता कळलं नेमकं जबराट म्हणजे काय ते. पण तुला एक सांगतो, यातला अर्धा केक एकटा खाणार, बाकीचं तुम्ही वाटून खावा.
हे एकटा खाणार, सगळ्या वर्गाला केक मिळाला पाहिजे आणि तो खाणार बी अर्धा. तू आहे ना एक महत्वाचं काम करायचं, ज्यावेळेला दीप आहे ना केक कट करणार ना त्यावेळेला ती उडवायचं. हा होगी होगी ती उडवायचं आणली ना ती उडवायचं आणि दुसऱ्या हातानं फोटो काढायचं, चांगलं काढायचं बरं का फोटो.
मी नाही करणार दोन दोन कामं, असं सांगतोयस मला.
हे मार खाशील बरं का, करायचं म्हणजे करायचं. हां चल. हे ती निशा आहे इकडे. निशा, दीपू वर्गात आहे का ग?
नाही रे, ती आत्ताच तुझ्या मैत्रिणींना घेऊन कुठे तर गेली.
ए ठसका, कुठेतरी गेली म्हणजे काय असतं? कॉलेजच्या कॅम्पसमध्ये असेल किंवा गार्डनमध्ये असेल, जा बोलून आण जा.
एवढं जर तुला माहिती आहे ना तर तू जाऊन आण जा की बोलून.
तुझ्या
ए अगं निशा, हे बघ की आम्ही केक घेऊन आलोय ग, तिचा बड्डे करायचा आहे म्हणून मग तू तिला बोलून आणजा जा की.
असं जरा नीट सांग की कसं बोलतंय ही.
जा चल आण जा बोलून.
निघाल्या.
हॅपी बर्थडे कोणाचा आहे?
कोणाचा पण असेल, तुला काय करायचं?
ए गोट्या, कुठं उभा आहेस कळतंय ना?
ए आहे की मी. ए गोट्या कुठं उभा आहेस? आपल्या पप्पाचं College आहे, कळलं का?
हां.
वया असतात कोऱ्या आणि आपल्याला म्हणतात डोऱ्या.
आईला 10 रुपये राहिलं आणि कधी नव्ह ते आईनं जास्त पैसे दिल्यालं. आई म्हटली तुझा वाढदिवस आहे, लई काय काय चांगलं चुंगलं खा म्हणून. मी राहिलो बाजूला, दुसऱ्यानेच खाल्लं चांगलं चुंगलं. आता या 10 रुपयाचं काय खाऊ मी चांगलं चुंगलं? अयो ए आर्ची, तुझं डोळं बिळ काय फुटले तेवी?
ए माऊल्या, काय बोलतोयस तुझं तुला कळतंय का? डोळं बिळं फुटलं तू एका रपाट्यातच गार करीन बघ.
आईला हे आपलं बरं आहे, चूक केलीस तू आणि मलाच एका रपाट्यात गार करणार वी.
काय चूक केली मी?
काय चूक केली तू?
बाटली फेकून मारलीस की मला.
कोणी मारली?
तूच की. सकाळ धरणं सगळीच मला अशी करते ती, चांगलं चुंगलं खाते ती आणि खरकाट माझ्या पायात आणून टाकते ती, आणि तीच तू केलंयस.
हा बरं केलं, काय म्हणायचंय तुला?
हा टाकली, मग तुला तुझी चूक मान्य आहे तर मग सॉरी म्हण.
मी नाही म्हणणार तुला सॉरी.
म्हण सॉरी.
का म्हणू?
का म्हणू? आमची आई म्हणती समोरच्याला जर आनंद मिळणार असल तर समोरच्याच्या म्हणण्यानुसार वागायचं असतं. म्हण सॉरी, मग मला आनंद मिळल.
नाही म्हणत सॉरी मी, चालले मी.
ए थांब की.
काय आहे?
ती सॉरीच जाऊ दे, हातात हात मिळव तरी.
काय?
तसं नव्ह, विश तर कर की, माझा आज बड्डे आहे.
मी नाही तुला विश करणार. सकाळीच एकीला विश केलं होतं, ती गेली तिच्या मैत्रिणींना घेऊन पार्टी करायला, मी राहिली इथंच. वर तिची मैत्रीण येऊन मला विचारती दीपूला बघितलं का?
त्याचा आणि ह्याचा काय संबंध? मला तू विश कर.
मी नाही विश करत तुला. आणि माऊली, तुला विश करून मला काय भेटणार आहे?
तुला काय भेटणार हाय? तुला काय भेटणार नाही, पण मला लई आनंद मिळणार हाय.
तुझ्या आनंदासाठी मी तुला विश करू? येणारा जाणारे पोरीत का नाही त्यांच्याकडून विश करून घे. चालले मी.
हे आईला लईच ॲटिट्यूड हाय हिला. गेले तर गेली, कॉलेजमध्ये लई पोरी आहेत त्या माऊलीला विश करायला.
कोणाची परमिशन घेतल्या? कोणाची परमिशन घेतल्या बड्डे कराय? कोणाची घेतल्या?
अरे डोऱ्या, अरे परमिशन कशाला कोणाची घ्यायचं आहे? अरे तुलाच घेऊन बड्डे करायचा आहे तर. आणि गोट्या, ती तुला बघ ती महत्वाचं काम सांगितलेलं ना, ती एक हाताने एक हाताने, हा अहो, एक महत्वाचं काम आहे बड्डे करताना, ती तू कर की. चल आपण बड्डे करूया.
असले महत्वाची कामं सांगत जा. आपल्या मंगे आहे, आपण फक्त केक खाणार.
खा खा केक खा, चल आता.
राहुल, अरे दीपू तिच्या मैत्रिणींना घेऊन कॅफेत गेली.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Deepu, happy birthday to you.
या, कसा आहे माऊली केक?
बारे लका डोऱ्या, कशाला लगा एवढं करायचं?
कशाला म्हणजे माऊली, एवढी जंगी पार्टी दिल्यास आणि एवढं नको कराय.
जंगी पार्टी लगा मला तू लय फाडलंयस.
ए फाडलेस काय फाडलेस, कुठं उभा आहेस कळतंय का?
ए शायनिंग मारतीच वेळ माऊली, तुला का बड्डे आहे? ए कप केक
सांग ह्याला, नाहीतर मी आईला नाव सांगेन.
कप. ए इकडं चाकू
धर.
हा काप.
कापू. अयो दोन फुलं, इथं बी एक फुल, तिथं दोन फुलं, मी फुलं कापू.
ए माऊल्या केक का बर का, काप की लवकर.
ए ओरडू नकोस, नाहीतर कापतो जातो मी, जातो.
आहे बरं, राहू दे राहू दे राहू दे.
ए बाबा काप लवकर.
काप काप.
माऊली, अयो माझं नाव पण मीच कापायचं मी, राहू दे मी जातो.
ए कुठं उभा आहेस माहिती का तुला? कुठं उभा आहेस? आपल्या पप्पाच College कळलं का? वय असतात कोऱ्या नाव आपलं डोऱ्या. लवकर केक काप.
आहे ना तुझ्या पप्पाचं College, मग तूच कापते, मी नाही कापत.
ए लागा माऊल्या, ए का माऊल्या, चल जाऊ दे.
यार काप की. काप काप काप.
ए लागा डोळे बाई.
सॉरी मग,
सॉरी
अजून एकदा.
सॉरी.
आता काप. माझ्या मागणं म्हणा, happy birthday
To you happy birthday.
अयो अयो
What what what?
बरोबर बरोबर.
अयो,
अरे Supriya,
Happy birthday to you, happy birthday
to you, happy birthday to you, happy birthday.
happy birthday to you.
ए अरे रडायले ती.
आईलाच नाव सांगणार आहे.
ए रडायले. ए चला इथनं.
ए रड नको.
ए लागा डोऱ्या.
गप डोऱ्या गप लागा. कसला चांगला शर्ट आहे तुझा लागा
माऊली, ए माऊली,
माऊली, खूप छान शर्ट आहे तुझा.
माऊल्या.
बर्थडे. डोळ्या.
ए पळा रे. लागा डोऱ्या डोऱ्या, पळ पळ डोऱ्या. ए लागा डोऱ्या.
राहुल्या, आज जे बी काय झालंय ना जा विसरून, उगाच नको टेन्शन घेऊ.
अरे राहुल्या,
काय?
अरे तुम्ही कॉलेजमध्ये दीपूचा वाढदिवस साजरा करणार होता ना? तुला तिच्याविषयी काहीतरी वाटत होतं म्हणून तू तिचा वाढदिवस साजरा करणार होतास. आता तिला जर तुझ्याविषयी काही वाटत असेल तर ती येईल तुझ्याकडं तुला सॉरी बोलायला.
लय मज्जा केली होय काल तुम्ही.
हो.
काय काय खाल्लंस ग?
काल ना मी पहिल्यांदा बर्गर खाल्ला.
होय, चांगला लागला का?
हो.
काय ग, इथं काय उभा राहिलाय? चला की वर्गात.
हो जाऊया. काल बड्डे करायला कॅफेत गेलेलीस होय?
होय अगं, लय मजा आली काल. हो ना सुहानी?
हो, लय मज्जा आली, सांगितलं की हिला.
तुम्हाला आली असेल तिथं मज्जा, पण इथं एक लय मोठा गोंधळ झालाय.
गोंधळ का ग, काय झालं?
काल राहुल्यानं तुझ्या बड्डेचं प्लॅनिंग केलं होतं आणि तुला बोलवायला मला वर्गात पाठवलं, तर तू काय तिथं नव्हतीसच, तू होतीस कॅफेत.
अगं मग कॉल करायचा.
केला होता की, बघितला नाहीस होय फोन?
अगं तिथं कॅफेत एवढा मैत्रीण होता, त्या गोंधळात मला आवाज ऐकू आला नसेल बघ.
तुला ऐकू नाही आलं, पण राहुलला किती वाईट वाटलंय माहितीये का तुला?
होय का? राहुल, इथं का बसलायस?
काय नाही, असंच.
नाराज आहेस?
नाही, मी का नाराज हो?
काल माझा बड्डे होता ना.
तू माझ्या बड्डेसाठी एवढी प्लॅनिंग केलतीस आणि मी मैत्रिणीसोबत कॅफेत गेली, त्यामुळे चिडलास का माझ्यावर? अरे पण तुम्हाला सांगायचंच तरी की तुझा बड्डे करणार आहे म्हणून, मग मी कशाला गेले असते कॅफेत, थांबले असते ना.
मला माहिती होतं का तू कॅफेत जाणार आहे ती?
सॉरी. तू काल माझ्या बड्डेसाठी केक आणला होतास ना?
ह्यात काय?
केक काल तू आणलेला केक कट नाही करू शकलो म्हणून आज मी घेऊन आले. हे बघ, चाकू तर विसरलेच.
असू दे, तो हाताने कट कर.
बर.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Deepu, happy birthday to you.
Happy birthday to me.